नमस्कार, माझ्या channel वर मी माधुरी तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करत आहे. आज बघतोय टम्म फुगलेला परफेक्ट असा Aloo Paratha. Paratha Series चालू आहे. सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज channel ला आधी सबस्क्राईब करून ठेवा. आजपासून आपल्या channel वर दररोज एक वेगळ्या प्रकारचा पराठा बघायला मिळणार आहे, कारण पराठाचा सीझन चालू आहे. म्हणून आज आपण बघतोय Aloo Paratha. उद्या नक्की कोणता पराठा येणार याची उत्सुकता जर तुम्हाला असेल आणि उत्सुकतेपेक्षा व्हिडिओ जर बघायचा असेल तर प्लीज channel ला आधी सबस्क्राईब करून ठेवा. तर आज बनवतोय पहिला पदार्थ, पहिला पराठा Aloo Paratha. त्यासाठी आपण घेतलेत बटाटे. तर बटाटे मी एक मोठा घेतला, एक मीडियम साईजचा आहे. हे बटाटे आता आपण कुकरला लावण्याच्या दोन ते तीन शिट्ट्या काढून घेऊया. तर आता पीठ मळायला घेऊया. सुरुवातीला बघितलं मस्त असा खरपूस आणि मस्त टम्म फुगलेला पराठा आपला झालेला आहे. त्यासाठी पीठ मळून घेऊया. तर इथे पीठ घेतलेलं आहे मी दीड कप आणि ह्यामध्ये आता आपण थोडंसं तेल आणि थोडंसं मीठ घालून हे पीठ मळून घेणार आहोत. पीठ मळण्याची योग्य पद्धत जरा नीट समजून घ्या. आणि पीठ मळण्याची एक ट्रिक मी तुमच्याशी शेअर करते, जेणेकरून आपले हात बऱ्यापैकी साफ राहतील, म्हणजे जास्त हाताला पीठ लागणार नाही. तर अशा प्रकारे थोडं थोडं पाणी घालून आधी आपण स्पॅटुलाने पीठ मिक्स करून घेऊया, म्हणजे ते एकसारखं मिक्स होईल. आणि मिक्स झाल्यानंतर मग आपण हाताने ते मळायला घेऊ, म्हणजे बऱ्यापैकी आपल्या हाताला पीठ हे लागत नाही. आणि प्रत्येक जणाला असं वाटतं की इझिएस्ट वेमध्ये पीठ मळलं जावं, तर ही ट्रिक तुम्ही वापरून बघा, तुम्हाला खूप याचा फायदा होणार आहे. तर अशा प्रकारे आपण पीठ ओलसर करून घेतलेलं आहे सुरुवातीला. त्याच्यानंतर आपण आता ते मळायला घेऊया, कारण पीठ ओलं झालं की मळायला एकदम इझी होतं. तर आता याचा मस्त असा डो तयार करून घेऊया. पीठ बऱ्यापैकी आपण मस्त मळून घेतलेलं आहे. याला फक्त ओलं करून घ्यायचं, जास्त मळायचं नाही. पीठ घट्टसर बांधून ठेवायचं आणि नंतर आपण त्याला थोडंसं तेल लावून रेस्टवर ठेवून देणार आहोत पंधरा ते वीस मिनिटासाठी. पीठ आपलं भिजत आहे तोवर आपण फिलिंग तयार करून घेऊया. इथे बघू शकता बटाटा आपला किती परफेक्ट शिजलेला आहे. एक लक्षात ठेवायचा, यामध्ये पाण्याचा अंश राहिला नाही पाहिजे. बटाट्यामध्ये पाण्याचा अंश राहिला तर शंभर टक्के Aloo Paratha हा फुटणारच. म्हणून काळजी घ्यायची की बटाटा हा पूर्णतः थंड झालेला असावा आणि त्यामध्ये पाणी एकदम कमी असावं. तर आता हा बटाटा आपण किसून घेऊया. मस्त सोलून घेतलेला आहे, सालं सगळी काढून घेतली आणि ह्या प्रकारे जाळी येते, किसणी येते, त्यावर आपण आता किसून घेऊया. एकदम बारीक ग्रेटर आहे बघा, एकदम एकदम बारीक साईजचा हा ग्रेटर आहे. तर ह्या प्रकारे आपण किसून घेऊया. तुम्हाला हवं तर तुम्ही मॅशरने मॅश करून घेतलं तरीसुद्धा चालणार आहे. फक्त काळजी घ्यायची की ह्यामध्ये बटाट्याचे मोठे मोठे पीसेस राहिले नाही पाहिजेत. इथे आता काही मसाले आणि काही साहित्य वापरूया, जेणेकरून आपली भाजी मस्त झणझणीत होणार. तर इथे आपण घेतली आहे बारीक कट केलेली मिरची, अद्रक लसूणीचा ठेचा, त्याचबरोबर आपण घेतला आहे भरपूर सारा कांदा. आता इथे काही मसाले वापरूया. हळद आहे अर्धा चमचा, लाल तिखट घ्यायचा आहे एक चमचा, त्याच्यानंतर थोडंसं अगदी लाल काश्मीरी पावडर घ्यायचा आहे, कलर छान येतो, तिखट नसतो, फक्त कलरसाठी वापरतोय. त्यानंतर धनेपूड घ्यायचा आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा गरम मसाला आणि आवश्यकतेनुसार आपण मीठ घेतोय. आता हे साहित्य व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. शेवटी टाकायचे थोडीशी कोथिंबीर आणि आता भाजी मस्त आपण मिक्स करून घेऊया, एकसारखी आपण त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. भाजी आपली झणझणीत असली पाहिजे, कारण जे आपलं वरचं कोटिंग असतं त्यामध्ये आपण मिठाशिवाय काहीही टाकलेलं नाही, म्हणून आपल्याला फक्त आणि फक्त भाजीवर कॉन्सन्ट्रेट करायचं आहे. भाजीमध्ये मसाला थोडा जास्त घालायचा आहे, म्हणजे एकसारखी टेस्ट येते, आपल्याला एकदम मिळमिळीत लागत नाही. म्हणून अशा प्रकारे झणझणीत आपली भाजी तयार करून घ्यायची आहे. एकदम ढाब्यावर मिळतो पराठा त्या प्रकारचा पराठा इथे तयार होणार आहे. तुम्ही एकदा ह्या प्रकारे स्टफिंग बनवून बघा, तुम्हाला भरपूर आवडणार आहे. तर आता पीठ आपलं बघूया. पीठ पंधरा ते वीस मिनिटांनंतर मस्त असं मॉइस्ट झालेलं आहे. आणि आता हे पीठ आपण दोन तीन मिनिटं मळून घेऊया आणि लगेच आपण त्याचे पराठे बनवायला सुरुवात करूया. तर आता पोलपाट घेतलेला आहे, पोलपाटावर आपण आता मस्त असे पराठे लाटायला सुरुवात करणार आहोत. तर इथे तुम्ही अजूनही channel ला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज channel ला सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशा भरपूर साऱ्या माहितीपूर्ण व्हिडिओज तुमच्यासाठी मी दररोज घेऊन येत असते. तुमच्यासाठी खूप महत्त्वाच्या टिप्सही या व्हिडिओमध्ये घेऊन येते. तर तुम्हाला ह्या व्हिडिओद्वारे काहीही माहिती मिळत असेल तर लगेच channel ला सबस्क्राईब करून ठेवा. तर इथे तुम्ही बघू शकता आपण पारी बनवलेली आहे. आता पारीच्या सेंटरला थोडासा उभट भाग ठेवलेला आहे, म्हणजे तिथे पीठ जास्त आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला भाजी भरून घ्यायची आहे आणि अंगठ्याच्या साहाय्याने आपल्याला भाजीला आतमध्ये ढकलायचं आहे आणि साईडच्या बोटाने पीठ आहे ते वर उचलायचं आहे. आणि अशा प्रकारे परफेक्ट आपला Aloo Paratha हा बंद करून घ्यायचा आहे. ह्या प्रकारे जर तुम्ही Aloo Paratha बनवला ना तर शंभर टक्के तुमचा Aloo Paratha एक नंबर होणार आहे, परफेक्टच होणार आहे. महत्त्वाचं म्हणजे आपला Aloo Paratha फुगतो की नाही ते सुद्धा महत्त्वाचं आहे. तर आपण शेवटी बघूया हा Aloo Paratha किती फुगतो आणि कितपत फुगतो. तर आता सगळ्यात आधी आपण जो गोळा तयार करून घेतलेला आहे त्याला हलक्या हाताने असं दाब देऊन घ्यायचं, म्हणजे जी भाजी असते ती आत्ताच साईडला सरकायला सुरुवात होते. तर हलक्या हाताने एकदम असं जेवढं मोठं होईल तेवढं मोठं करण्याचा प्रयत्न करायचा आणि आता हलक्या हाताने एकदम हलक्या हाताने पराठा लाटायला सुरुवात करायची. तर लक्षात ठेवायचं आहे की आपण एकदम हलक्या हातानेच हा पराठा लाटायला घ्यायचा आहे. जर तुम्ही थोडासुद्धा दाब दिला तरीसुद्धा हा पराठा फाटण्याची शक्यता जास्त असते, म्हणून हलक्या हाताने एकदम त्याला लाटून घ्यायचं आहे. तर आता एकदा हाताच्या डाव्या साईडला चढती बाजू असेल आणि उजव्या साईडला उतरती बाजू, अशा प्रकारे आपल्याला हा पराठा परफेक्ट रीतीने लाटून घ्यायचा आहे. तर पराठा लाटण्याची सुद्धा ही पद्धत नक्की वापरून बघा, खूप फरक पडणार आहे. एकसारखा लाटायचा नाही, शंभर टक्के पराठा फाटणार घाई केली तर. तर आता तवा छान असा तापलेला आहे, आपण लगेच पराठा सुरुवातीचा एक मिनिटं फक्त तव्यावर हा पराठा ठेवायचा आहे. लगेच आपल्याला पराठा पलटी करून घ्यायचा आहे. पहिली बाजू असते त्याला जास्त वेळ ठेवायचं नाही, लगेच आपल्याला फ्लिप करून घ्यायचं आहे. आणि दुसरी जी बाजू असते ना त्याला मात्र चांगलं भाजून घ्यायचं. तर आता चांगलं भाजून घेतलेलं आहे आपण, अगदी तीन ते चार मिनटं एकाच बाजूला भाजून घ्यायचा.
आणि नंतर पलटी करून घ्यायचं आणि आता साईडने थोडं थोडं आपण तेल सोडूया. तर तुम्हाला हेल्दी पराठा खायचा असेल तर यावर तुम्ही तूपही सोडू शकता, ऑप्शनल आहे. तेल टाका, तूप टाका, तुम्हाला काही आवडत असेल ते टाकलं तरी चालणार आहे. तर आता पराठा आपला चांगला आपण खरपूस असा भाजून घेऊया. तर बघू शकता आपण आलटून पलटून पराठा भाजून घेत आहोत. थोडं थोडं तेल सोडायचं. तर आता पराठा जेव्हा आपण भाजतो त्यावेळेला एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे की जोपर्यंत पराठा गॅसवर आहे तोवर आपल्याला गॅसची फ्लेम ही लो करायची नाही, एकदम हाय फ्लेमवर हा पराठा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता आपला पराठा फुगायला सुरुवात झालेली आहे. काय परफेक्ट कडेने सगळ्या बाजूने मस्त असा पराठा फुगलेला आहे, एकदम परफेक्ट आपला पराठा झालेला आहे आणि खायला सुद्धा जबरदस्त लागतो. त्याचं कोटिंग असताना ते खरपूस होतं, मस्त होतं. तर आता दुसरा सुद्धा पराठा आपण अशाच रीतीने भाजून घेऊया. तर ह्यामध्ये मी मिरची टाकलेली नाही, कांदा टाकलेला नाही, मुलांसाठी बनवत आहे म्हणून हा पराठा मी सिंपल ठेवलेला आहे. फक्त बटाट्याची भाजी आणि काही मसाले टाकलेले आहेत. तर हा पराठा सुद्धा तशाच रीतीने आपण भाजून घेऊया. तर मुलांसाठी बनवत असाल तर अशा प्रकारे एकदम कमी तिखटवाला आणि नॉर्मल असा पराठा बनवून दिला ना तरीसुद्धा ते आवडीने खाणार आहेत, जर मुलं खूप लहान असतील तर. तर अशा प्रकारे आपण मोठ्यांसाठी किंवा मुलांसाठी दोन्ही प्रकारचे पराठे आज बनवून बघितलेले आहेत. व्हिडिओ आवडले असेल तर प्लीज लाईक करा.